नमस्कार मंडळी, मी कुणाल सावंत, Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असलास तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुमका असेच नवनवीन कोकणातले व्लॉग्स बघू गावतले. तर आज
हे बघा, एवढेच मासे गावलेत, जास्त काही नाहीत. तर हे मासे साफ करून झालेले आहेत आणि चुलीवरती तव पण ठेवलेला आणि आता आपण रेसिपी सुरुवात करूया. याच्यामध्ये पहिले तिखट टाकूया, त्यानंतर मीठ टाकून घेऊया थोडा चवीनुसार. मासा अजून पण जिवंत आहे, तडफडता. आणि ह्या प्रॉपर मिक्स करून घेऊ त्यानंतर. आता सोला घालूया, 2-3 सोला घालूया, म्हणजे ही मूस लागोचा नाही. प्रॉपर सगळा मिक्स करून घेऊया आणि थोडा वेळ तसाच ठेवूया, म्हणजे मॅरिनेट जाता चांगला. तव्यात तेल टाकून घेऊया. आग पण पेटली आहे बऱ्यापैकी. आणि चुलीवर जेवण बनवायची वेगळीच मजा असते एक. आता त्याच्यामध्ये ते मासे घालूया. हे काय जास्त मासे नाहीत, लवकर जातले ना, 5 मिनिटात जातात ना. तर मंडळी बघू शकता, एकदम झणझणीत दिसतात मासे, थोडेसे असले तरी, आणि एकदम टेस्टी असले ते. आणि याच्यामध्ये आपण थोडासा हळदीची पानं पण टाकूया, म्हणजे हळदीचं पण फ्लेवर येतो ते का चांगलं. ती थोडीशी बारीक करून टाकूया, मस्त लागतात. बाहेर घोबाड आरडता, येता ना आवाज?
आता
आता आरडता, घोबाड आरडता, घोबाड बाहेर.
म्हणजे आराटतात बघा, खरंच आराटतात.
आता भारी त्याका फ्लेवर येतलो हळदीचो.
तर मंडळी बघू शकताय, आज 18 तारीख आहे फेब्रुवारीची आणि आता नदीवरती गेले तेव्हा हे मासे गावले आणि मस्तपैकी झणझणीत तव्यावरचे मासे रेडी आहेत. किती मस्त दिसतात बघा आणि सुगंध पण मस्त येतात.
तर मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग आवडला असाल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असलास तर चॅनलला पण सबस्क्राईब करू विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं रहा. Bye bye.